आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून? रोज रात्री जमतात बरे नटून थटून. आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून? पांढरे शुभ्र कपडे अरे आणतात तरी कुठून? काळोखात मात्र सारे छान दिसतात खुलून. काळोखात मात्र सारे छान दिसतात खुलून. अमावस्येला न चुकता बसतात बरे रुसून. अमावस्येला न चुकता बसतात बरे रुसून. आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून? नेहमीच त्यांच्या सभेत गर्दी असते ठासून. अहो पडतात ना मग काही पाय घसरून. दिवसभर झोपा काढून रात्री परत छान येतात हसून. दिवसभर झोपा काढून रात्री छान येतात हसून. त्यांची ही छान रोषणाई पाहून डोळे जातात हो आमचे दिपून. त्यांची ही छान रोषणाई पाहून डोळे जातात हो आमचे दिपून. आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून? आमच्या स्वप्नांच्या दुनियेत ही मंडळी येतात न चुकता विमानात बसून. आमच्या स्वप्नांच्या दुनियेत ही मंडळी येतात न चुकता विमानात बसून, अहो विमानात बसून. त्यांच्या विना आमच्या प्रेमाची लग्नाची सजावट कशी दिसेल छान खुलून. आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून? रोजच कसे हसावे आणि चमकत राहावे हेच घ्यावे आम्ही सारे शिकून, आम्ही सारे शिकून. जमवू शकलो जर आम्ही तर देतील ना हे आम्हास 5 स्टार हसून. आकाशात हे इतके सारे पाहुणे येतात तरी कुठून?